संजय राऊत काय बोलले याला मीच नाही तर महाराष्ट्रातली जनता फारसं महत्त्व देत नाही. जेव्हा माझ्यासारखा कार्यकर्ता लोकसभेमध्ये निवडून गेला तेव्हा आदरणीय मोदीजींनी संविधानाची पूजा करून सर्व खासदारांना शपथविधी देण्याचा कार्यक्रम केला. नवीन पार्लमेंट, नवीन इमारत, नवीन इमारतीला जर पार्लमेंट संबोधलं गेलं तर जुन्या इमारतीचं नाव संविधान भवन हे करण्याचा निर्णय मोदी साहेबांनी घेतला. त्यामुळं कोण काय बोलते याच्यावर फार महत्त्व द्यायची गरज नाही. आणि आजकाल संजय राऊतांचं कोणी ऐकायला तयार नाही. ते आत्ता काय बोलतील, प्रकाश आंबेडकर साहेबांच्या बद्दल काय बोलले, काल सकाळी काय बोलले, आज सकाळी काय बोलतायत. त्याच्यामुळं अशा दर तासाला शब्द बदलणाऱ्या किंवा सोयीप्रमाणे बोलणाऱ्या माणसाबद्दल बोलायची आवश्यकता नाही.